Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रायगड सम्राटचे संपादक तथा पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे सचिव शंकर वायदंडे यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती व जागृती फाउंडेशनच्या वतीने 15 मार्च रोजी सकाळी 11 वाजता फणसवाडी येथील आदिवासी शाळेत विद्यार्थ्यांना चटई व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच पंचशील नगर रहिवासी सामाजिक संस्थेच्या वतीने नवीन पनवेल येथे अभिष्ट चिंतन सोहळा ठेवण्यात आला होता. फणसवाडी येथे कार्यक्रमासाठी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, संघटक अनिल कुरघोडे, रवींद्र गायकवाड, सहसचिव राम बोरिले, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पाटील, सदस्य समिनी कोलते, जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, संदेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी पंचशील नगर नवीन पनवेल येथे अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रमादरम्यान केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. यांनी शंकर वायदंडे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवा पाटील, भीमक्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष सुभाष गायकवाड, आघाडीचे अविनाश अडगळे, पत्रकार संतोष भगत, पत्रकार रवींद्र गायकवाड, अनिल कुरगोडे, राजेंद्र कांबळे, दीपाली पारसकर, हेमंत कदम, मनोज ठाकर, प्रदीप गायकवाड आदी अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून आणि सोशल मीडियाद्वारे शंकर वायदंडे यांना शुभेच्छा दिल्या. त्यानिमित्तानं शंकर वायदंडे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी पंचशील नगर रहिवासी सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष अशोक आखाडे, सचिव राहुल पोपलवार, सहसचिव विनोद खंडागळे, अमन तायडे, उपेश पलमाटे आदरणीय यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
शंकर वायदंडे साहेबांचा मी आज बघितलं, लहान लहान मुलं डान्स करत होती आणि तो गोरगरिबांसाठी झटणारा माणूस पत्रकार आहे. आणि शंकर वायदंडे साहेबांचं असं वैशिष्ट्य आहे की सर्व पक्षीय नेते त्याला हे करतात, प्रत्येक कार्यक्रमाला येतात. मी आज त्यांचा कार्यक्रम बघितला, मला वाटतं रायगड सम्राटचा वर्धापन दिन होती, स्वतः आमदार साहेब आले होते आणि शंकर वायदंडे साहेब गोरगरिबांना मदत करतात, ॲम्ब्युलन्स वगैरे आणलेली आहे आणि त्याला ह्या पंचशील याच्यामध्ये झोपडपट्टीमध्ये त्याला मानणारा वर्ग खूप आहे. माझी त्यांना विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर उभा राहिला तर नक्कीच ते उमेदवार म्हणजे नगरसेवक म्हणून ते निवडून येतील. आणि समाजकार्य न बघता त्यांनी आता राजकारणामध्ये थोडंसं यावं, कारण त्यांना मानणारा वर्ग मी आता बघितलं खूप आहे. त्या स्त्री असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, सर्व उत्साहाने त्यांच्या वाढदिवसाला बघतो त्यांचं. आणि मी त्यांना माझ्या भीमज्योती संघटनेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या असंच त्यांचे आरी चालू ठेवावा, त्यांना जे लागेल ते मदत आमच्या यथाशक्तीप्रमाणे त्यांना मदत करू आम्ही आणि त्यांना पुन्हा पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पहिल्यांदा मी त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा देतोय वायदंडे साहेबांना. तसेच इथे त्यांचे पूर्ण सहकार्य आहेत.
त्यांना त्या मोलाचा त्यांचा जो कार्य आहे हा चांगल्या प्रकारे असतो. इथे पूर्ण इथे कार्यक्रम या पंचशील नगरमध्ये त्यांचा कार्यक्रम त्यांचे राबवतात. तसेच गोरगरिबांना ते मदत करत असतात. त्यांना मी या वाढदिवसानिमित्त त्यांना मी माझ्या परिवाराकडनं आणि या आमच्या पंचशील झोपडपट्टीच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडिया आपण यांना म्हटलं जातं. त्याचे तालुका पत्रकार संघर्ष समितीचे ते सचिव आहेत मान्य शंकर वायदंडे. तसे त्यांचं रायगड न्यूज सम्राट चॅनलचे ते संपादक आहेत. त्यांचं सामाजिक कार्य खूप मोलाचं आहे. त्यानंतर इथे पंचशील नगरमध्ये जर तुम्ही पाहिलात तर त्यांचं सामाजिक कार्य खूप चांगलं आहे आणि सर्व पक्षीय जर कोणतेही नेते असतील तर त्यांची त्यांना साथ आहे. तर अशा प्रकारे आपण जर पाहिलं तर शंकर वायदंडे खूप चांगलं काम करत आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. तर आज आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांचं स्वागत करत आहोत. तसेच मित्रपरिवार म्हणून आपण त्यांचे सर्वांचे शुभेच्छा आम्ही द्यायला इथे आलेलो आहोत. त्यासाठी त्यांना त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य लागो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आमचे शंकर वायदंडे साहेब एक नंबर माणूस. हो, चालू आहे का? शंकर वायदंडे माणूस एक नंबर चांगला माणूस आहे. आणि परत सांगतो की कधी पण गरज लागली, कोणती पण मदत लागली की वेळेला धावून येणारा माणूस आहे. आणि कधी पण अर्धी रात्री त्यांना फोन केला तरी पण येणार, वेळेला धावून येणारे आहेत. आणि माझे दोन शब्द संपवतो.
मुळामध्ये माझा वाढदिवस मी साजराच केला नाही, कारण की माझा वाढदिवस आज सकाळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीच्या वतीने फणसवाडी येथे मुलांना खाऊ वाटप आणि शालेय वस्तू वाटप करण्यात आला आणि संध्याकाळी पंचशील नगर रहिवासी सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी केक कटिंगचा कार्यक्रम आणि शुभेच्छाचा कार्यक्रम हा समाजाच्या सर्व घटकाच्या वतीने करण्यात आला. पंचशील नगर रहिवासी सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी अशोक आखाडे, अमन तायडे, विनोद खंडागळे, राहुल पोपलवार सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने हा कार्यक्रम करण्यात आला. आणि त्याचबरोबर आमचे तरुण व मित्र सहकारी अमन तायडे, उमेश पलमाटे, अजय भट या सर्वांनी या कार्यासाठी मोलाचे सहकार्य केलं. त्यामुळे हे कार्यक्रम नेहमी होत असतात. आमच्या प्रत्येक कार्याला या सर्व नागरिकांची साथ असते, त्यामुळे आम्ही हे कार्य करण्याचं आम्हाला बळ येत असतं. आणि या सर्व नागरिकांमध्ये विशेषतः आमचे गायकवाड भाऊ हे प्रत्येक टायमाला आम्हाला सपोर्टेड असतात. प्रत्येक कार्यामध्ये गायकवाड भाऊ, ठाकूरदादा यांनी आम्हाला नेहमी वेळोवेळी मदत करत असतात. त्यामुळे पंचशील नगर आणि सर्व रहिवाशांचे आणि पनवेल तालुक्यातील सर्व नागरिकांनी शुभेच्छा दिल्या याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. मला समाजकार्याची आवड आहे आणि समाजकार्यामध्येच राहण्यात आहे. राजकारण हे तात्पुरतं असतं. राजकारण हे परत माणसांना वाईटपणा निर्माण करणारं असतं, कारण एखाद्याचं काम झालं नाही तर तो वाईट राजकारणी मानला जातो. पण समाजकारणामध्ये तसं नाही. समाजकार्य हे केलं आणि एखाद्याचं नाही झालं तरी ते दुसऱ्या टायमाला ते माणसं आपल्याकडे येत असतात. त्यामुळे समाजकार्य हे करण्याचाच माझा मानस आहे. सर्व नागरिकांचा विचार केल्याशिवाय आम्ही कोणतंही पाऊल उचलणार नाही. नागरिकांचं मत जे असेल त्यावरती आम्ही ठाम असो, पण आम्हाला समाजकार्यामध्ये रस आहे, राजकारणामध्ये रस नाही.
गावागावामध्ये नवीन पनवेलमध्ये, गावागावामध्ये नवीन पनवेलमध्ये नाव गाजतय रायगड जिल्ह्यामध्ये. शंकर वायदंडे फेमस हाय, आज साहेबांचा वाढदिवस हाय. शंकर वायदंडे फेमस हाय, आज साहेबांचा वाढदिवस हाय. पत्रकार ते दमदार हाय, सम्राट न्यूजचे संपादक हाय. पत्रकार ते दमदार हाय, सम्राट न्यूजचे संपादक हाय. समाजसेवेची त्यांना ध्यास, पंचशील संस्थेचे ते अध्यक्ष, मित्र परिवारांची त्यांना साथ, सर्व कार्य त्यांचे जोमात. साहेब दमदार हाय, माग सरणार नाही. साहेब दमदार हाय, माग सरणार नाही. त्यांच्या नावाचा बोलबाला हाय, आज वाढदिवस त्यांचा हाय. त्यांच्या नावाचा बोलबाला हाय, आज वाढदिवस त्यांचा हाय. पत्रकार ते दमदार हाय, सम्राट न्यूजचे संपादक हाय. पत्रकार ते दमदार हाय, सम्राट न्यूजचे संपादक हाय.
गावागावामध्ये नवीन पनवेलमध्ये, गावागावामध्ये नवीन पनवेलमध्ये नाव गाजतंय रायगड जिल्ह्यामध्ये. शंकर वायदंडे फेमस हाय, आज साहेबांचा वाढदिवस हाय. शंकर वायदंडे फेमस हाय, आज साहेबांचा वाढदिवस हाय. पत्रकार ते दमदार हाय, सम्राट न्यूजचे संपादक हाय. पत्रकार ते दमदार हाय, सम्राट न्यूजचे संपादक हाय.